कॉपीमुक्त परीक्षा अभियानाची प्रभावी अंमलबजावणी, कलेक्टर सीईओंच्या परीक्षा केंद्रांना अचानक भेटी. धुळ्यात 12वीच्या परीक्षेच्या 47 केंद्रातील 1022 वर्गांचं ऑनलाईन लिंकद्वारे सीईओंनी केलं सहनियंत्रण. dhule जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न, व्हीसीद्वारे उपमुख्यमंत्री ajit_pawar यांचं आश्वासन. आणि श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त भव्य पालखी मिरवणूक, गुरुवारपासून होणार भागवत कथेला प्रारंभ. 10वी आणि 12वीच्या परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त आणि निकोप वातावरणामध्ये पार पडण्यासाठी राज्यात कॉपीमुक्त अभियान राबविण्यात येत आहे. 12वीच्या परीक्षेला 11 फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली. या अभियानाची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी शहरातील जिजामाता कन्या विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय तसेच छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील परीक्षा केंद्रांना अचानक भेटी देऊन पाहणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी 12वी आणि 10वीच्या परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त आणि निकोप वातावरणामध्ये पार पाडण्याचे निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक यांनीही जिल्हाधिकारी, police अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेऊन परीक्षा कालावधीत सर्व संबंधितांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्याच्या सूचना केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर 12वी परीक्षेच्या पहिल्याच पेपरच्या दिवशी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी शहरातील परीक्षा केंद्रांना अचानक भेटी देऊन केंद्र प्रमुखांशी चर्चा करून त्यांच्याकडून तेथील परिस्थितीची माहिती जाणून घेतली. तसेच त्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. यावेळी त्यांच्यासमवेत शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीष पवार हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर म्हणाले की कॉपीमुक्त अभियान राबविण्यासाठी परीक्षा केंद्रावरील बैठे पथकाने आवश्यक खबरदारी घ्यावी. ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीचे प्रकार आढळून येतील तेथे कॉपी करणारा विद्यार्थी, त्याचे पालक, पर्यवेक्षक आणि केंद्रप्रमुख यांना जबाबदार धरण्यात येईल. परीक्षा कालावधीत केंद्राच्या 100 मीटर परिसरात कुणीही येणार नाही. परीक्षा केंद्र परिसरातील झेरॉक्सची दुकाने परीक्षा कालावधीत सुरू राहणार नाहीत याची काळजी परीक्षा केंद्रावर बंदोबस्ताला असणाऱ्या police कर्मचाऱ्यांनी घ्यावी. परीक्षा केंद्रावर कुणाचा हस्तक्षेप आढळल्यास त्वरित नियंत्रण कक्षाला माहिती देण्याच्या सूचनाही तेथील कर्मचाऱ्यांना दिल्या. या अनुषंगाने dhule जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील आपल्या police अधिकाऱ्यांसह आणि कर्मचाऱ्यांसह काही परीक्षा केंद्रांना भेटी देऊन प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे police प्रशासनातर्फे ठिकठिकाणी आवश्यक असा police बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. संवेदनशील केंद्रांवर police प्रमुखांचं अधिक जास्त बारीक पद्धतीनं लक्ष असल्याचं यावेळी दिसून आलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी 11 फेब्रुवारीपासून सुरू झाल्यात. परीक्षेच्या पहिल्या दिवशीचे पेपरचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी जिल्हास्तरीय नियंत्रण कक्षातून जिल्ह्यातील 47 केंद्रांवरील 1022 वर्गांचं ऑनलाईन लिंकद्वारे संनियंत्रण केल्याने शासनाच्या कॉपीमुक्त परीक्षा अभियानाची प्रभावी अंमलबजावणी झाली असून या संकल्पनेचे केंद्रचालक, पालक, विद्यार्थ्यांनी स्वागत केल्याची माहिती शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीष पवार यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी 12वी आणि 10वीच्या परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त आणि निकोप वातावरणामध्ये पार पाडण्याचे निर्देश दिले आहेत. 12वीच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक यांनीही जिल्हाधिकारी, police अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना यंदाची परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात पार पाडण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच परीक्षा केंद्रावर कॉपीसारखे गैरप्रकार आढळल्यास संबंधित केंद्र कायमस्वरूपी बंद करण्याचे आदेश देखील दिले आहेत. तसेच परीक्षेत कॉपी करणाऱ्या सहाय्यभूत ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करण्याच्या सूचना राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या भगवान बिरसा मुंडा सभागृहात जिल्हास्तरीय संनियंत्रण कक्षाची अर्थात वॉर रूमची स्थापना करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी शहरातील काही परीक्षा केंद्रांना भेट देऊन पाहणी केली. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी फागणे येथील केंद्रावर ड्रोनद्वारे पाहणी केली. भेटीत नरवाडे यांनी भयमुक्त, कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा घेण्याच्या सूचना कर्मचाऱ्यांना केल्या. तसेच इंग्रजीच्या पहिल्याच पेपरला साधारणतः 2 ऑनलाईन लिंकद्वारे एकूण 47 केंद्रांवरील 1022 वर्गांचं संनियंत्रण ठेवण्यात आलं आहे. याच पद्धतीने इयत्ता 12वी व 10वीच्या सर्व पेपरचे ऑनलाईन लिंकद्वारे संनियंत्रण करण्यात येणार आहे. याकरिता 47 केंद्रचालक, 47 रनर्स व 8 परिरक्षक यांना स्वतंत्र ऑनलाईन लिंक देऊन वॉर रूममधून नियंत्रण करण्यात येणार आहे. या परीक्षा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दक्षता समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे मार्गदर्शन व police यंत्रणेचे मोलाचे सहकार्य मिळत असून या अभिनव संकल्पनेचे केंद्रचालक, पालक व विद्यार्थ्यांनी स्वागत केल्याचं शिक्षणाधिकारी मनीष पवार यांनी कळविलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत dhule जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींची मागणी लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून dhule जिल्ह्याला जास्तीत जास्त वाढीव निधी देण्याचा प्रयत्न करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री ajit_pawar यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित जिल्हा वार्षिक योजनेच्या राज्यस्तरीय बैठकीत दिली. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारणचा सन 2025-26चा dhule जिल्ह्याचा प्रारूप आराखडा अंतिम करण्यासाठीची राज्यस्तरीय बैठक उपमुख्यमंत्री आणि वित्त व नियोजन मंत्री ajit_pawar यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय, mumbai येथे संपन्न झाली. mumbai येथे बैठकीस राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल, वित्त व नियोजन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव तथा विकास आयुक्त डॉक्टर राजगोपाल देवरा, प्रधान सचिव कृषी विस्तार तथा dhule जिल्ह्याचे पालक सचिव विकास चंद्र रस्तोगी उपस्थित होते. तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे आमदार अनुप भैया अग्रवाल, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, तर dhule जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा नियोजन अधिकारी छ. रा. कनगरे यांच्यासह विविध विभागांचे विभागप्रमुख उपस्थित होते. उपमुख्यमंत्री ajit_pawar म्हणाले की, dhule जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयात टप्प्याटप्प्याने सौर ऊर्जेचा वापर करण्यात यावा. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हास्तरीय कार्यालये व दुसऱ्या टप्प्यामध्ये तालुकास्तरीय कार्यालये सौर ऊर्जेवर आणावीत. जिल्हा वार्षिक योजनेत सन 2024-2025मध्ये मंजूर नियत व्ययापैकी 60% निधीप्रमाणे 187 कोटी 20 लाख रुपये BDS प्रणालीवर उपलब्ध करून दिले आहेत. त्यापैकी शिल्लक निधी त्वरित खर्च करावा. फेब्रुवारी महिन्यात उर्वरित 20% तर मार्च महिन्यात उर्वरित 20% निधी याप्रमाणे 100% निधी वितरित करण्यात येईल. त्यानुसार 100% निधी उपलब्ध होणार आहे हे गृहीत धरून तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता, निधी वितरण करावं. शासन स्तरावरून आराखडा तयार करताना कमाल नियत व्यय मर्यादेतून विविध योजनांकरिता राखीव ठेवलेल्या निधीतून कामे करावीत. यंदा 1 एप्रिलपासून दिव्यांगांसाठी 1% निधी राखीव ठेवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जिल्हा वार्षिक योजनेच्या मंजूर नियत व्ययापैकी 3% नाविन्यपूर्ण योजनेकरिता तसेच शाश्वत विकास ध्येय गाठण्याकरिता 1% निधी खर्च करावा. तसेच संनियंत्रण डाटा एंट्रीकरिता 0.5% निधी खर्च करावा. गेल्या वर्षी 36 जिल्ह्यातील भौगोलिक तसेच इतर सर्व गोष्टी लक्षात घेऊन निधी वितरित केला होता. त्यानुसार यंदाही dhule जिल्ह्यासाठी वाढीव निधी वितरित करण्यात येईल. त्या त्या विभागाच्या यंत्रणांनी दिलेल्या निधीचा योग्य आणि न्याय्य कामासाठी वापर होईल याची दक्षता घ्यावी. कोणताही निधी व्यपगत होणार नाही. तसेच 100 दिवसांचा कृती आराखडाप्रमाणे सर्व शासकीय कार्यालयांची स्वच्छता करावी, अंगणवाडीचे बांधकामे करावीत, पडीक जमिनीवर सोलर पार्क उभारण्यात यावेत, अशा सूचनाही उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी केल्यात. यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार रावल म्हणाले की, dhule जिल्ह्यात 4 तालुके असून 2 तालुके हे आदिवासी उपयोजना क्षेत्रातील असल्याने विविध विकास कामे, जिल्ह्यात नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी बांधकाम, स्मशानभूमी, दफनभूमी, भूजल पातळी वाढविण्यासाठी 118 नवीन बंधारे, 23 बंधाऱ्यांची दुरुस्ती, नवीन प्राथमिक शाळा इमारत बांधकाम, 349 अंगणवाड्यांचं नवीन इमारतींचं बांधकाम, प्राथमिक आरोग्य केंद्र बांधकाम, वैद्यकीय महाविद्यालयात नवीन MIR machine, CT scan machine खरेदी, पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा योजना, नवीन रोहित्र खरेदी, रस्ते विकास अशा विविध विकास कामांसाठी dhule जिल्ह्याला भरीव वाढीव निधीची तरतूद करण्याची मागणी त्यांनी यावेळी उपमुख्यमंत्री ajit_pawar यांच्याकडे केली. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी जिल्हा नियोजन समितीमध्ये मंजूर झालेल्या जिल्हा वार्षिक योजनेच्या प्रारूप आराखड्याची सविस्तर माहिती सादर केली. शासनाने कमाल मर्यादा 278 कोटींची ठरवून दिली असून यंत्रणांनी वाढीव निधीचे प्रस्ताव सादर केले आहेत. त्यापैकी प्रामुख्याने करावयाच्या विविध विकास कामांसाठी किमान 148 कोटींचा वाढीव निधी आवश्यक असल्याचं त्यांनी बैठकीत सांगितलं. तसेच सन 2024-25मध्ये झालेल्या खर्चाची माहिती दिली. त्याचबरोबर जिल्ह्यात सुरू असलेले प्रकल्प, पूर्ण झालेली कामे आदींबाबत बैठकीत सादरीकरण केलं. यावेळी विविध विभागांचे अधिकारी बैठकीला उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
संत श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त देवपुरातील गजानन महाराजांच्या मंदिरात यंदाही विविध कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमांना दिनांक 11 फेब्रुवारी रोजी मिरवणुकीने प्रारंभ झाला. सकाळी मिरवणूक खोलगल्लीतील श्री बालाजी मंदिरापासून निघाली. ही मिरवणूक खोलगल्लीतून नगरपट्टी, आग्रा रोडने देवपुरातील वाडीभोकर रोडवरील गजानन महाराज मंदिरात आली. गजानन महाराज सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळाचे अध्यक्ष गोपाळ केले, डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह भाविक पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. खोलगल्ली येथील बालाजी मंदिरात श्री गजानन महाराज यांच्या मुकुटाची महाआरती श्री सुशील महाजन आणि गोपाळ केले यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. तसेच मिरवणुकी अगोदर गजानन टी चहाचे मालक चंद्रकांत गोविंदराव पोद्दार गोटूशेठ यांच्या वतीने सर्व भक्तांना नाश्ता वाटप करण्यात आला. यावेळी सुशील महाजन, गोपाळ केले, माजी महापौर चंद्रकांत सोनार, पप्पू डापसे, सुनील देवरे, जगदीश देवपूरकर, रमेश निकम तसेच सर्व भक्त व नागरिक मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. या ठिकाणी 13 ते 19 फेब्रुवारी दरम्यान दुपारी 3 वाजता नंदुरबारचे अविनाश जोशी महाराज यांची भागवत कथा होणार आहे. तसेच 16 ते 18 फेब्रुवारी दरम्यान सकाळी व सायंकाळी 6 वाजता सामूहिक श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण होईल. त्यानंतर 20 फेब्रुवारीला प्रकट दिनाचा मुख्य कार्यक्रम होईल. या दिवशी मंदिरात पहाटे 5 वाजेपासून कार्यक्रम होतील. दुपारी 12 वाजता आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते आरती होणार आहे. प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी 10:30 ते रात्री 11 वाजेपर्यंत अखंड भजन सादर होईल. गजानन महाराज महिला भजनी मंडळ, स्वामी समर्थ भजन मंडळ, रेणुका भजनी मंडळ भजन सादर करतील, अशी माहिती गजानन महाराज सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळाचे अध्यक्ष गोपाळ केले यांनी दिली आहे.
भगवान गजानन महाराज यांच्या निमित्त 14 वर्ष साजरे होत आहे. या दिनी आज भक्तिभावाने गजानन महाराजांची आरती केली गेली. बालाजी महाराज साकडं घातलं गेलं आणि आज खोलगल्लीतून आपली आरती पालखी निघणार आहे आणि पूर्ण धुळ्यात एक चक्कर मारून वापस संध्याकाळपर्यंत या पालखीचं इथे पट येणं होणार आहे. गंगनाथ गोटे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.